नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मालिकेत नवनवीन येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना चांगलेच खिळवून ठेवत आहे. या मालिकेत कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते. अशातच या मालिकेत आणखी एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. तर काही दिवसांपूर्वीच या मालिकेत अमृता देशमुख याची एंट्री झाली. अमृता देशमुख या मालिकेत सई हे पात्र साकारताना दिसते. तर या मालिकेतील भावना आणि सिद्धूची जोडी अजून जमली नसली तरी प्रेक्षकांना आवडताना दिसते. तर लक्ष्मी निवास या मालिकेत 13 मार्चच्या भागामध्ये अभिनेत्री जान्हवी तांबटची एंट्री झाली आहे. या मालिकेत जान्हवी पूर्वी नावाच्या महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. जान्हवीच्या एंट्रीचा प्रोमो नुकताच झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती शेअर केला आहे. पूर्वी आणि सिद्धूच्या साखरपुड्यात एक प्रोमो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. दरम्यान जान्हवी तांबटच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर या मालिकेत अगोदर तिने सोनी मराठीवरील अबोली प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत काम केलं आहे. त्याशिवाय जान्हवीने संत गजानन महाराज, शेगावीचे घेतला वसा टाकू नको अशा मालिकेंमध्ये सुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. लक्ष्मी निवास या मालिकेतील जान्हवीने साकारलेली पूर्वी प्रेक्षकांना आवडेल का हे पाहणं खूपच महत्त्वाचं ठरणार आहे. तर आता मालिकेत झालेल्या नवीन एंट्रीविषयी आणि एकंदरीतच या मालिकेविषयी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.